नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. तुम्हा आम्हा साऱ्यांच्या आयुष्यामध्ये काही प्रसंग असे घडतात की ते वारंवार आठवतात आणि आठवले की मनाला वाईट वाटतं, खिन्नता येते, अस्वस्थता येते, आपण नाराज होतो, हुरहुर वाटते. किंबहुना या पद्धतीचे प्रसंग आपल्या वाट्याला येऊ नयेत म्हणून आपण देवाकडे प्रार्थना करतो. 1989 दरम्यानचा तो प्रसंग असेल. मी आणि अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे गोरेगावच्या फिल्म सिटीमध्ये असंच गप्पा मारत इकडून तिकडे फिरत होतो. त्याला वेळ होता शूटिंगसाठी, म्हणून पाय मोकळे करण्यासाठी आम्ही गप्पा मारत होतो, इकडून तिकडे यरझरा मारत होतो. आणि तेवढ्यात एका झाडाखाली आम्हाला भारतभूषण एकटेच पहुडलेले दिसले. त्यांना बघून आमच्या मनात चर्च झाला. एकेकाळचा हा श्रीमंत हिरो एम्पाला गाडीमधून शूटिंगला यायचा. त्या काळी ज्या 4-2 नटनट्यांकडे स्वतःच्या महागड्या गाड्या असायच्या त्यातले एक भारतभूषण होते. परंतु परिस्थिती बदलली, नको त्यात पैसा खर्च झाला आणि भारतभूषण यांच्या नशिबी दारिद्र्य आलं आणि उतरत्या वयामध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना हे असे छोटे मोठे रोल करावे लागत असत. त्यामुळे जर त्यांचं शूटिंग नसेल तर ते एकटेच एखाद्या झाडाखाली बसलेले दिसायचे. किंबहुना एकदा मी बांद्र्याच्या ताजलँड्स हॉटेलच्या लॉबीमध्ये माझ्या कारची वाट पाहत होतो आणि तेवढ्यात माझं लक्ष कोपऱ्यात गेलं तर एका पायरीवर राजेश खन्ना एकटाच बसलेला होता. मला त्याची ती अवस्था बघून, तो एकटाच बसलेला होता, त्याच्याकडे कोणी डुंकूनही पाहत नव्हतं, ते बघून वाईट वाटलं. एकेकाळचा हाच तो राजेश खन्ना ज्याच्यासाठी तरुणी रस्त्यावर पायघड्या घालायच्या किंवा त्याला गर्दीतून वाट काढताना पोलिसांचा सहारा घ्यावा लागत असे. मला आपकी कसममधलं त्याचं ते गाणं आठवलं, जिंदगी के सफर में गुजर जाते हैं.
किंवा साधारणतः 1990च्या दरम्यान जेव्हा मी सातबंगला परिसरामध्ये राहत होतो, 90-91चा तो काळ असेल, तर माझे एक मित्र होते मनुभाई बरोलिया. तर मी आणि मनुभाई एकत्र वॉक घेत असू, त्यांच्या दुकानात मी गप्पा मारायला बसायचं आणि अनेकदा त्यांच्याकडे अगदी जुनाट फियाट गाडीतून, ज्या गाडीला धड दरवाजे नसायचे, जॉय मुखर्जी यायचा आणि 1000-500 रुपये त्यांना उधार मागायचा. मित्रांनो, बघा की एकेकाचा सुवर्णकाळ जेव्हा असतो तेव्हा त्यानं स्वतःला सांभाळायचं असतं, आयुष्याची बेगमी करून ठेवायची असते. परंतु बहुतेक श्रीमंतीच्या अय्याशीत जगतात, व्यसनाधीन होतात आणि या पद्धतीचं मग दारिद्र्य त्यांच्या नशिबी येतं. पुढे याच जॉय मुखर्जीला त्याच्या दारिद्र्यातून थेट बाळासाहेब ठाकरे यांनी काढलं. त्यांनी जेव्हा जॉय मुखर्जी यांच्या कुटुंबाच्या मालकीचा जो स्टुडिओ होता तो जेव्हा विकला तेव्हा त्यात मुद्दाम जॉय मुखर्जीला भागीदार करून घेतलं, त्याला त्याचा वाटा दिला आणि त्यानंतर मात्र हाच जॉय मुखर्जी अखेरच्या दिवसामध्ये पुन्हा एकदा वैभवात जगला. मी किंवा मनुभाई त्याला जेव्हा केव्हा नव्या गाडीतून फिरताना बघत असू, मनाला आनंद वाटायचा. मित्रांनो, हे सारे प्रसंग मला उद्धव ठाकरेंमुळे आठवले. अगदी अलीकडचे काल परवाचे उद्धव ठाकरे मला असेच अस्वस्थ करून गेले. जेव्हा रवींद्र वायकर त्यांना सोडून गेले त्यानंतर त्यांनी भाषणातून फोडलेला टाहो, त्या पद्धतीचं केलेलं वक्तव्य काळजाला चर करून गेलं. थोडक्यात काय, तर जेव्हा केव्हा जवळचे सोडून जातात तेव्हा माणूस किती अस्वस्थ होतो हे त्या दिवशी मला उद्धव यांच्याकडे बघताना जाणवलं आणि वाईट वाटलं. रवींद्र वायकर पद्धतीचे असे काही नेते की जे उद्धवजी यांच्या फार जवळचे होते, विश्वासातले होते, किंबहुना व्यवसायात भागीदार होते, अनेक ठिकाणी त्यांची भागीदारी होती किंवा आर्थिक व्यवहार होते, आर्थिक संबंध होते. या पद्धतीचे नेते जेव्हा सोडून जातात आणि थेट राजकीय शत्रूला जाऊन मिळतात तेव्हा माणूस खरोखर खूप मोठ्या निधड्या छातीचा असायला हवा, जे मला खरोखरी उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये कौतुक वाटतं. म्हणजे अलीकडे लागोपाठ त्यांच्यावर आलेले हे असे धक्कादायक धोकादायक प्रसंग, तरीही उद्धव राजकीय लढा देत आहेत, न डगमगता लढत आहेत, त्यांचं कौतुक वाटतं. पण त्यांची जी राजकीय ताकद आहे ती ते चुकीच्या दिशेनं वापरतायत आणि स्वतःचं मोठं नुकसान करून घेतायत असं मला वारंवार वाटत राहतं. किंबहुना ज्या शरद पवार यांना मैत्रीच्या किंवा सत्तेच्या राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी एका अंतरावर, एका विशिष्ट अंतरावर ठेवलं होतं किंवा मातोश्रीच्या दरवाजाबाहेर उभं केलं होतं, त्याच शरद पवारांना केवळ भीतीपोटी किंवा संशयातून भारतीय जनता पक्षाच्या विषयी असलेल्या संशयातून किंवा भीतीपोटी जेव्हा उद्धव थेट शरद पवारांना बिलगले, जाऊन मिळाले, तेव्हा सारं काही संपलं हे राजकीय जाणकारांच्या लक्षात आलं होतं. वास्तविक भारतीय जनता पक्षाकडे पाठ करण्याची उद्धव यांना अजिबात गरज नव्हती, पण भाजप आपल्याला संपवू पाहते आहे ही अशी काहीशी भीती त्यांच्या मनात घालण्यात आली. किंबहुना भारतीय जनता पक्षाच्या विरोधकाचा, पवारांसारख्या एखाद्या तरबेज नेत्याचा तो डाव असावा, जे अतिशय खुबीनं उद्धव ठाकरे यांच्या मनावर बिंबवण्यात आलं आणि उद्धव यांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडली. त्यानंतरही अनेकदा प्रत्यक्ष भेटीत किंवा फोनवरून अगदी वडीलकीच्या नात्यानं स्वतः नरेंद्र मोदी यांनी उद्धवजींना समजावून सांगितलं, तुम्ही आमच्या विरोधात जाऊ नका, पवारांवर विश्वास टाकू नका, हे वारंवार बजावलं. पण हेच उद्धव ठाकरे नरेंद्र मोदी यांच्याकडून आलेला निरोप किंवा त्यांच्याशी झालेली बोलणी त्या शरद पवारांना जाऊन सांगायचे आणि दोघेही एकाच वेळी मोदींची खिल्ली उडवून हसत सुटायचे. आज हसणाऱ्यांचे दात पडले आहेत आणि भारतीय जनता पक्ष मजेत आहे. मित्रांनो, जर उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षापासून फारकत घेण्याची मोठी चूक केली नसती तर आजची ही गंभीर परिस्थिती त्यांच्यावर नक्कीच ओढवली नसते. अगदी आत्तापर्यंत एका फार मोठ्या नेत्याचा काँग्रेसमध्ये प्रस्थ होता, तो काँग्रेसमध्ये होता आणि भारतीय जनता पक्षात तो आला, त्यानं काँग्रेसकडे पाठ फिरवली. मी आणि ते अगदी अलीकडल्या काही दिवसामध्ये गप्पा मारत बसलो होतो. दोघांकडे वेळ होता, गप्पा छान रंगल्या होत्या आणि गप्पांच्या ओघात ते मला म्हणाले की हेमंत, शरद पवारांची राष्ट्रवादी किंवा शरद पवार किंवा त्यांचं कुटुंबीय, उद्धव ठाकरे यांची शिवसेना किंवा उद्धव ठाकरे कुटुंबीय आणि राष्ट्रीय काँग्रेस, राज्यातली काँग्रेस, या तिन्हीकडे अतिशय संशयाचं वातावरण आहे. या तीनही पक्षातल्या नेत्यांचा आता कोणावरही विश्वास नाही. म्हणजे प्रसंगी आपल्याला आपली पत्नी देखील सोडून जाऊ शकते ही अशी भीती या तीनही पक्षातल्या नेत्यांना, मान्यवरांना आहे. आणि महत्त्वाचं असं की दुर्दैवानं या तीनही पक्षातल्या नेत्यांचं किंवा शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांचे अनेक ड्रॉबॅक्स, त्यांचे व्यवहार किंवा ज्या काही राजकीय गोष्टी गुप्त राखायच्या असतात ते प्रफुल्ल पटेल पद्धतीच्या नेत्यांकडे सारं काही उपलब्ध आहे. त्यामुळे अगदी निधड्या छातीचा नेता देखील हा अशा पद्धतीचा जेव्हा धोका होतो किंवा जवळचा माणूस आपल्याला सोडून जातो तेव्हा प्रसंगी मी तुम्हाला जे म्हणालो की निधड्या छातीचा माणूस देखील घाबरून जातो, अस्वस्थ होतो, जे नक्कीच शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. म्हणजे याआधी कितीतरी बरे वाईट प्रसंग पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर आले आहेत, पण ते कधीही फारसे अस्वस्थ झाले नाहीत असे त्यांच्या जवळचे मला सांगतात. किंवा तुम्हाला आम्हाला देखील ते माहिती आहे की शरद पवार किंवा उद्धव ठाकरे कधीही या पद्धतीच्या प्रसंगातून गांगरून गेल्याचं आपल्याला जाणवलं नाही. मात्र या दिवसात ते नक्की हादरले आहेत, घाबरले आहेत.
राज्याच्या कान्याकोपऱ्यातला कुठलाही माणूस, कुठलाही नेता आपल्याला सोडून जाऊ शकतो हे या तीनही पक्षातल्या नेत्यांना, शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना नेमकं आणि तंतोतंत माहिती आहे. किंबहुना पवारांना आणि उद्धव ठाकरेंना तर भविष्यात सोडून जाणाऱ्या नेत्यांची नावं देखील माहिती आहेत. त्यामुळे या पद्धतीचे नेते जेव्हा त्यांना भेटायला येतात तेव्हा त्यांच्याशी गप्पा मारताना कृत्रिमता असते, कारण या दोघांचाही त्यांच्या अगदी जवळच्या नेत्यांवरचा, नातेवाईकांवरचा, नातलगांचा, मित्रांचा, साऱ्यांवरचा विश्वास पार उडालेला आहे. शरद पवार जेव्हा एखाद्याला जवळ घेतात, म्हणजे विरोधातला जो नेता मोठा असतो, ताकदवान असतो, बलवान असतो, प्रभावी असतो, प्रबळ असतो, चारी बाजूंनी यशस्वी असतो, त्याला ते अलगद स्वतःकडे खेचून घेतात, त्याच्या खांद्यावर प्रेमानं हात ठेवतात. सुरुवातीला त्याला चोहोबाजूंनी मोठं करतात, त्याला सत्ता देतात, पैसे मिळवून देतात, सारं काही. पण त्यानंतर हे शरद पवार हळूच त्याच्या खांद्यावरचा हात काढून घेतात आणि मग तो नेता, ती व्यक्ती आपोआप राजकारणातून, सत्तेतून नोव्हेअर होते, बाजूला पडते, संपते. अशी अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील, देता येतील. अनेक बबनराव पाचपुते मी बघितले आहेत. आणि हे उद्धव ठाकरे यांना नेमकं माहिती होतं, किंबहुना त्यांना आपल्याच शिवसेनेचा इतिहास माहिती होता, कारण हीच शिवसेना फोडायला नेमकी सुरुवात केली ती शरद पवारांनी. आधी त्यांनी शिवसेनेतले अतिशय बलदंड, बलवान, ताकदवान नेते छगन भुजबळांना अनेक आमदारांसहित, कार्यकर्त्यांसहित, शिवसैनिकांसहित, राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसेना नेत्यांसहित फोडलं, बाजूला केलं, आपल्याकडे खेचलं. त्यानंतर गणेश नायकांवरती वेळ आली. गणेश नायकांना देखील बाळासाहेबांपासून त्यांनी दूर नेलं, आपल्याकडे आणलं. त्यानंतर मग नारायण राणे बाहेर पडले. थोडक्यात काय, तर सुरुवातीच्या काळात जेव्हा एखादा नेता शिवसेना सोडून बाहेर यायचा तेव्हा त्याला भीती वाटायची, पण त्यानंतर हळूहळू ती भीती नाहीशी झाली आणि ज्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो सेनेतून बाहेर पडायला लागला. मात्र त्याच दरम्यान उद्धव ठाकरे यांचा उदय झाला. ते सेनेचे नेते झाले. शिवसेना त्यांनी आपल्या हाती घेतली आणि अलगद बाळासाहेबांना जवळपास राजकारणातून, शिवसेनेतून निवृत्त केलं. सारी सूत्र आपल्याकडे घेतली. आश्चर्य म्हणजे ज्या उद्धव यांना मवाळ किंवा बावळट समजायचे त्याच उद्धव यांनी शिवसेना यशस्वी करून दाखवली, वाढवली, सत्तेत आणली. अनेक यशाची दारं त्यांनी सेनेसाठी उघडी केली. आणि हा त्या उद्धव ठाकरे यांचा हा यशाचा काळ शरद पवारांना बघवत नव्हता. ते मनातून अस्वस्थ होते, परंतु काही केल्या ते उद्धव ठाकरे यांना संपवू शकत नव्हते. पुढे नेमका याच शरद पवारांनी तोही डाव साधला आणि उद्धव ठाकरे यांना भाजपपासून दूर केलं. आणि नेमकं तिथेच उद्धव ठाकरे चुकले, संपले. त्यांच्यावर संकटांची मालिका सुरू झाली आणि शिवसेना खंगायला सुरुवात झाली. भविष्यात नजीकच्या काळामध्ये शरद पवार किंवा सुप्रिया सुळे किंवा त्यांच्या राष्ट्रवादीचं काय होईल त्याकडे लक्ष देण्यात अर्थ नाही. परंतु शरद पवारांनी मात्र आपल्या मार्गातला मोठा काटा मोठ्या खुबीनं दूर केला. त्यांनी उद्धव ठाकरे आणि मातोश्रीचं महत्त्व भुईसपाट केलं. आज तरी उद्धव यांची नौका डगमगते आहे. उद्या या संकटातून, या जीवघेण्या संकटातून, आपत्तीतून, या अपयशातून उद्धव बाहेर पडले तर त्यांचं नक्की कौतुक होईल. पण आशा धूसर आहे, मार्ग कठीण आहे, खडतर आहे. कारण आपला कोण आणि पराया कोण हे आज नेमकं उद्धव यांनाच सांगता येत नाही. म्हणजे उद्या त्यांच्या पोटची मुलं किंवा थेट रश्मी वहिनी जरी त्यांना सोडून दुसऱ्या पक्षात गेल्या तरी फारसं आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे. किंबहुना उद्धव यांचं नेतृत्व आता त्यांच्याच मंडळींना नावडतं ठरलं आहे. बघूया भविष्यात नेमकं काय घडतं ते. विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर किंवा लोकसभेच्या यशापयशावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं राजकीय भवितव्य नक्की अवलंबून असेल. म्हणजे ते कायमचे संपतील की पुन्हा त्यांचा फिनिक्स पक्षी होईल हे काळ ठरवेल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.